लग्नाक जाऊ काय विचारते पप्पा मुंबई मुंबई.
खडे लगीना? कोणचा लगीन?
निलूचा.
खयच्या निलूचा?
मावशीच्या.
झाला ठरला?
हो, जानेवारीची सतरा तारीख.
जाताय कोण कोण?
मावशी आणि
विचार आधी पाठवतात काय?
पप्पा ताच विचारतोय जाऊ काय.
आणि मंदिरातलो प्रसाद जो की बाबू आपला आणूक गेलेलो तो इल्लेलो असा.
तिखटवाडी म्हणतात.
तिखट वाडी म्हणतात एका आणि प्रसाद कसो असता तुमका दाखवते.
हाय बनी.
मंडळी, आजच्या ब्लॉगची सुरुवात अशी झालेली आहे.
<laughs>
आई आणि फायनली आजी एक भेटा नेली.
हम्म. आजीची शुगर वाढली आहे.
आजीची शुगर वाढली तर थडे गेलेली भेटाक.
उद्या नेऊ काय डॉक्टरकडे.
उद्या सांगले नी येऊ.
हम्म, उद्या नेऊ कोई तपासून साडेचारशे झाली आहे.
साडेचारशे.
हम्म. जास्त वाढली. हॅलो.
एक फोन येलो.
हा बोल. ते वैद्य आहोत तळेकर. हो, मग आता बरं वाटला बा ते ते औषध दिलेलं ना त्यांना थोडं फरक आहे. हा हा, नेऊन बघ, हो नेऊन बघ. हम्म हम्म ते वाताचे ते वातामुळे असते. तळेकर वैद्यांसाठी फोन करतो, व्हिडिओ बघलेले.
मंडळी, आयुर्वेदिकचो आपण जो व्हिडिओ केलेलो तळेकर आयुर्वेदिक, तर त्यांच्यासाठी विचारतात गुण असा काय नाही.
हम्म, खूप जणांचे कॉल येतात. हा, आता होतात काय तुम्ही दवाखान्यात? किती वाजेपर्यंत असतालाय? साडेआठ ना? हा, एक पेशंट येऊचो हा.
कोंबड्याचं बिल वाढलेत पडला पप्पा.
माझ्या मै- मित्राची आई, मित्र येऊचो आई घेऊन.
आता आता नाही होत ना.
बाहेर पडला.
हा हा, आठ वाजेपर्यंत असाय ना?
कुठे राहता?
आठ नंतर ना, आठच्या आधी येऊ सांग.
हा.
बघा बदक कॅमेरा सगळं ह्या केल्यान होतोय पाणी. कोंबड्याचा पिल्लू विचार खय होता.
कोण गो?
हो, कोणच तो
यो.
आई घेऊचो हो.
कोंबड्याचा पिल वाढले बदकासारख्या बसान होता.
हा, सकाळी बहुतेक मुंगसान याक पोर नेल्यान, कारण सांगते काय माहिती या. ऐक
मुंगसाची दहशत आहे का?
ऐक तरी.
नेल्यानच वाटता, कारण याक पिल त्या मुंगसाच्या काय आला माहिती आहे, मुंगाशीला हैसर लाईटीच्या पोलाकडे पाटल्या थोडसून धावत आणि हैसून याक पिल काय आला खाली गेला खालच्या वाटेक आणि त्या मुंगासे खालच्या वाटेक गेला आणि मी परत हैसून धावत जाऊन धोंडे मारीसर पिल दोन चारदा आराडला आणि मग हे बंदच झाला. म्हणजे माका वाटतं पिल खाल्यान त्यानं. आधी हय इल्लेला, हैसून धोंडे मारलंय मग वाटलं खाली गेला, खाली गेला तर खाली नाही, नंतर मग हय इलय तर हैसत ह्या पोलाकडे इला मुंगास खालसून पाठ धरीत पिलांचे. आता एक काम कर, पिला तरी ढाकून घाल, नाही तर बाकी काय पर्याय नाही.
म्हणजे कोंबड्याची पिला तर आमची गावठी भरपूर जातात, पण मुंगसांच्या दहशतीमुळे याक पण शेवटा शेवटाक जर दहा बारा पिले एका कोंबड्याचे असले तर एक नाही तर दोनच रवतात.
अरे केव्हा मुंगास हय इला आपल्या ह्याच्या पोलाकडे इला या दारातल्या धावत आणि त्याच्यात काय आला बाकीची हडे पळाली, या खाली गेला ना तर त्याच्या पाठसून खाली गेला आणि मग इथं पिल जोरात आरडा होता, थोडा आरडातच बंद झाला.
करतला काय आता?
तर माकडा त्यांना धरल्यान त्याला
तुम्ही एक काम करा बाप्पा, ती पिला बाजूक ठेवा, नाही तर झाकून ठेवा, खोलीत घाला.
खोलीतच घालते. कुणाक जायचा होता ना त्यांका फोन लायते, माझा तर फोन जातलो स्विच ऑफ.
फोन करता.
यात लावूया
घड्यात वाजलेत कितके ते बघा.
ते कसं सुटी आहे.
<laughs>
आ?
बंद झाला गड्या.
मंडळी घड्याळ आमचा बंद झाला.
अरे त्या घड्या
म्हणला इतके म्हणला भाजले किती.
रिअल टाइम किती वाजले आई?
पावणे पाच त्या घड्याळाक ना शेली कितके लागतं, महिनो दीड महिनो शेल इली तर.
पावणे पाच झाले. कायच समजलं नाही घड्याळ
आता नवीन घेऊ
पावर खाता वाटतं आता. काढा. मी त्यात म्हणतो टाइम ये येऊन जाऊन माका तुझा टाइम किती वाजले,
मी आणला इतकं हत्तले का
आम्ही रवा किलो तेव्हा आणलो ना, किती वर्ष झाली, दोन तीन वर्ष झाली असेल.
इतकोच टाइम झाला.
कोरोनात आम्ही त्या घरात होतो रवा, नंतर हो त्या घरात रवा दोन तीन वर्ष झाली असतील, लईत लई तीन चार वर्ष झाली.
थोडे होता. होय होय थोडे थोडं.
चो त्यांका फोन लाव काय,
लाव.
आज जाणार नाही का? फिरणार नाही. गेली शेल, शेल गेली वाटतं. शेल आणून झाली. सोमता साफ करून टाका.
फोन लागला
शेल शेल हालीच घातलो मागे मागे शेल. काय घ्याई
हम्म.
शेलच गेली वाटतं. नाही चालला काय कचरो बघा, साफ करा. शेल आणून बघूया. आई ह्या चाय दे.
टाइम बघलो खरं तर टाइम बघलो आणि चायची आठवण इली आता.
फोन लावून बघते.
मंडळी आपली चाय तर रेडी होताच. आणि अजून एक गोष्ट म्हणजे काल जसं आपण सप्तो होतो त्याच्यानंतर असं लगेच समरत नाही गावात, म्हणजे जेवण असतं सगळ्यांका गावात.
हॅलो.
आणि कमेंट होती आई जातली आहे का नाही, तू जाणच नाही कशा आईक, तर आई जाता काय नाही आईक विचारूया. आई माझ्या बाजूकच बसलेली आहे. हे बघा
देवळाकडे आमचे जेवण कधी असं नाही, कुठचा कार्यक्रम असेल ते आम्ही पहिली देवळाकडे असतोच. आणि जेवण करू तर प्रत्येक कार्यक्रमात मी हजर असते देवळाकडे कधीच नाही.
जेवण असून दे किंवा महिला जेव्हा जेव्हा जमा होतात म्हणजे,
हा, ज्या दिव देवळाकडे कुठचाही कार्यक्रम असेल ते मी हजर असतोयच. आणि दुसरी गोष्ट काय, आम्ही
आणि जर नसलीच समजा तर मग काहीतरी डॉक्टरकडे आजेक तरी घेऊन गेलेले असतील किंवा स्वतः बरा नसताल एवढाच.
हा आणि माका बरा नसला तर म्हणजे मी त्या दिवशी नाही जाईन, पण आईकडे डॉक्टरकडे नेलंय तरी मी जेवणाच्या टायमावर झालं तरी देवळाकडे जाते. मग भांडी बिंडी घासल्याशिवाय घरा घेणार नाही.
आणि देवळातच असा नाही, गावात कोणाकडे कार्यक्रम जरी असलो, आमंत्रण असला जेवणाचा वगैरे काही,
गावात काय असेल ते. हा, आणि कसं होतं आमच्याकडे एक पद्धत बरी आहे काय माहिती आहे, तुमचा बरा असेल ते नाही तर वाईटाचा विषय असेल ते, एखाद्याच्या घरात काय असा दुःखाचा विषय असलो किंवा आनंदाचा काय असलं तरी आमच्या वाटेक सगळी प्रत्येक घरात ना एक बाई माणूस बाहेर पडताला, त्याच्यामुळे सगळी बायका एकत्र. आणि आमच्या गावात जो बायकांचं एकप असतं ना असं खरंच तुमका भोग मिळायचं नाही. पूर्ण गावाची बायका एकत्र असतात आणि पुरुष मंडळी पण असतात, पण बायकांचं मेन म्हणजे कसं आता घरात कामं असतात, शेतीची कामं, गावात आमच्या शेती करणारी पण बायका भरपूर आहेत, पण देवळाच्या कार्यक्रमाच्या दिवशी सगळी कामं बाजूक ठेवून सगळी बायका एकत्र असतली. नवरात्रीतल्या तुम्ही बघितलं असताना नऊ दिवस तर नवरात्रीत सगळी म्हणजे लहान मुलांपासून म्हाताऱ्यांपर्यंत बायका देवळात हजर असतात. आणि आत्ता पण आम्ही सगळी बायका भांडी कुंडी केल्याशिवाय घरात कोणीही घेणं नाही. गेल्यानंतर सगळा जेवण करून भांडी कुंडी घासली, सगळी ठेवली, काय मग सगळी घरा घेतात. तर आज आम्ही दहा वाजता गेलेलो घरा, किंवा आमका तीन वाजले, तीन साडेतीन झाले ना का पावणे चार, जास्त उशिराच येलो, पण अर्धवट कामं टाकून आम्ही कधीच येणार नाही.
तीन साडेतीन ग उशिरा दिलंस असं असं फक्त एकच काय इकडे असताना शूट करूक गावता, कारण रीलचं एडिटिंग वगैरे माझा सारख्या चालू असता.
आणि कसं असतं सांगा, दुसरी पहिली आणि कसा सगळ्याच बायकांचा कसा आवडणार नाही, काही बायकांका आवडणार नाही काय आपण व्हिडिओ दिसणार किंवा नंतर कधी व्हिडिओ करू गेलो हा वाटत असतं.
आणि म्हणजे ती काय चुकीची गोष्ट नाही, कोणा कोणाक अनकम्फर्टेबल वाटू शकता, कारण भरपूर लोक आपणाक बघतात, सो त्याच्यामुळे.
आणि सगळे एकत्र असल्यानंतर कसं मजा मस्करीचं काय बोलणं असतं काय असतं, मग चुकान एकत्र शब्द हडेचे थोडे असतात, तर ते भांडणं असं ना म्हणजे मजा मस्करी सगळ्या गोष्टी होत असतात, पण ऐकताना कसं एखाद्या थोडा वेगळा वाटतं मग.
आणि ह्या कसा मग पब्लिश जाता व्हिडिओ, खूप जण बघतात, मग असं असतं.
हा,
त्याच्यामुळे जास्त कारण मी असं नसतंय तिकडे आमचा हो.
आणि यंदा तुमका नवरात्रीचे पण देवळाकडले व्हिडिओ दिसत नसतील, कारण बऱ्याच जणांका थोडा ह्या वाटतं काय नको बाबा मी नाही नाही व्हिडिओत माका घेऊ नको, मग तर सगळ्यात असं बरोबर वाटणार नाही, म्हणून आम्ही शक्यतो अशा गोष्टी नाहीच करणं.
आणि आमका काय वाईट वाटणार नाही. आणि म्हणजे कसा आणि कॅमेरा फेस करूक सगळ्यांका जमना पण नाही प्रत्येक, म्हणजे आमच्याच घरात आता बघू शकते बाबू किती लाजता अजून, दिव्या तर हल्ली हल्ली बोलता.
आणि अजून एक गोष्ट म्हणजे कमेंट असा सध्या कोकणचे ब्लॉग दाखवतेलच काय नाही. तर मंडळी भरपूर टाइमला ऑडियन्स पोल वगैरे टाकलो तर ह्या चॅनलवरती जास्त कारण आमचेच व्हिडिओ असतात फॅमिली ब्लॉग, कारण हे आठवणी असत जे परत परत येऊचे नाही. जसं की आता तुम्ही बघू शकता आमचं घर प्लास्टर केलेला नाही, तर आता प्लास्टर करून झाल्यानंतर परत आम्ही बघूच नाही की त्याची कसे होते काय होतं. तर ही आठवणी आता आमच्यासोबत कायम राहतले. सो याच्यावरती आमचे फॅमिली ब्लॉगच असतले. आम्ही नवीन चॅनलवरती काम करतो आणि परत एकदा आम्ही उद्यापासून फिराक स्टार्ट करतलो. कुठचो चॅनल येतलो काय त्याच्यावरती फक्त कोकण दर्शन, बाहेरचो निसर्ग म्हणा, जसं की आम्ही ठरवलो सगळे गाव फिरतलो, हां मग गाव फिरतलो काय नाही तर त्या सगळा बघूक मिळताला.
तुमच्या रिस्पॉन्सवर अवलंबून हा.
आणि ती एक माझी आवड होती, मी पहिल्यापासूनच आईक सांगी होते, बाकी काय नाही केले तरी फिर फिरायचा आम्हाला भरपूर निसर्ग बघूचो, गाव बघूचे असत वेगवेगळे. तर आता आता शक्य झाला तर मी आता फिरतले कंटिन्यू आम्ही चालू करतलो उद्यापासून. त्याची तयारी चालली आहे. थोडं सामान पण घेतलं होतं आपण तुमका दाखवते, तर गरजेचा होता त्याच्यामुळे थोडे दिवस थांबलेलो. आता आईची आणि परमिशन घेतलं तरी पण आई एकदा विचारते, आई मी आता फिराक चालू करतले तर तुमचं काय म्हणणं, मी जाऊ काय नको?
नाही, मी पहिल्यांदाच सांगलंय काय फिरा, कारण कसा म्हणजे काय काय गावात खूप चांगले चांगले गोष्टी आहेत दाखवण्यासारखे. पण मी ओंकाराक एकच सांगलेलं आहे काय गावात गेल्यानंतर त्या गावातल्या लोकांची थोडी परमिशन घे. असं नको की कोणतरी आता आमच्या गावातला काय आमच्या गावातला काय दाखवता असं नको. तू गावातल्यांची परमिशन घे, जाणते लोक असते त्यांच्याकडनं थोडी माहिती घे आणि बिंदास दाखव. कारण चांगला करता त्याका विरोध करण्यात काहीच अर्थ नाही ना. आता आमचा विश्वास आहे माझ्या दोन्ही म्हणजे तिन्ही मुलांवर माझा विश्वास आहे, ती काय करतली कितपत करतली.
तर असा माका तर परमिशन आधीच भेटलेली असा, त्याच्यामुळे आता बाबू पण असता सोबत सध्या, त्याचा काय कॉलेज एक टाइमच असतं, त्याच्यामुळे त्याच्यानंतर काय आम्ही कंटिन्यू आता फिराक शकतो. आणि सध्या त्यांनी कामाक ब्रेक घेतले ना, कारण कॉलेज कंटिन्यू करतो त्यांनी विचार केल्यानंतर म्हटलं जाऊन दे आता एकटो शिकणारो असा आमच्या घरात, थोडंसं ब्रेक चालता, त्याच्यानंतर का परत कंटिन्यू करीत. सो माका पण थोडी हेल्प होईल रेकॉर्डिंगसाठी वगैरे. आणि मी एकटोच फिरणं असते, मग आपण आता चांगला झाला आणि आता मी कंटिन्यू फिरतलो. आणि शक्यतो एका दिवसात किती गाव, आता गाव छोटे छोटे असत जसे जसे कव्हर होतले आणि काय काय सुंदर बघतलो तुमका नवीन चॅनलवरती दिसतला, त्याची लिंक, त्याचा काय चॅनलचं नाव वगैरे अजून काही ठरवूक नाही, पण उद्यापासून ट्रिप स्टार्ट होती. तुमका सामान दाखवते काय घेतले त्याच्यासाठी. तर तोपर्यंत आपली चाय पण येईल. मंडळी ह्यो एक माउंट असा, एका चेस्ट माउंट म्हणतात, जो की आपण बेल्ट असता घालून पण तुमका दाखवते कशासाठी असा तो. खरं तर काय होऊ लागला की हेल्मेटला आपलं माउंट असा आणि सध्या आपण मोबाईलने शूट करतो, आपल्याकडे काय कॅमेरा नाही, आपण भविष्यात घेऊ तेव्हा इझी पडताला आपणाक. पण मोबाईलमुळे काय होऊ लागला की मानेवरती वजन येऊ लागला मोबाईलच्या वेटमुळे. आयफोन बऱ्यापैकी जड असा आणि कवर घातल्यामुळे आणि जड, आणि काळजी अशासाठी कवर हे बघू शकता याच्यामध्ये अडकवचो लागतं फोन. आणि ह्यो माउंट घेतलो म्हटला थोडं वजन डोक्यावरचा कमी होईत, मान भरता सारखी कंटिन्यू लावून ठेवू शकणार नाही फिरताना बाईकवरती, त्याच्यासाठी ह्यो माउंट घेतलो. आणि ह्यो मस्त असा, याची प्राइस पण एकदम मस्त आहे, दोनशेच्या आत असा ह्यो माउंट. आणि याचा यूज पण एकदम भारी होतो. तुमका मी घालून दाखवते कशा प्रकारे दिसता घातल्यानंतर. मंडई माउंट आपण लावलेलो असं बघू शकता, म्हणा एका चेस्ट माउंट म्हणतात, अशा प्रकारे असता. आणि बाकी तुम्ही इकडे मोबाईल ॲडजस्ट करू शकता. आणि हो उभो आणि आडवो दोन्ही साईडला तुमका हो तसो होता, हे बघा असो.
म्हणजे व्हर्टिकल हॉरिझॉन्टल तुमका जसा रीलसाठी शूट करूचा असेल तसा पण करू शकताय. आणि हेल्मेटवर मोबाईल असतो का लक्ष पण त्याच्यावरती जायत राहता. मग आता एक चांगला असा लक्ष पण सारखं जात राहायचो नाही आणि आपण खाली वाकान इकडे बघू शकतो रेकॉर्डिंग होता तर नीट होता काय नाही. आणि बाईकचो व्ह्यू पण चांगलो येतलो. बाईक म्हणजे बायकरसाठी जसं व्ह्यू हवं असता तो एक चांगलो येतलो, त्याच्यासाठी ह्यो माउंट घेतलेले. तर म्हटलं ह्यो इल्यानंतर स्टार्ट करूया. आणि मंदिरात पण सध्या दोन तीन दिवस कार्यक्रम होते, मग आमका फिराक पण कंटिन्यू मिळणार नसता. तर म्हटलं मग उद्यापासून आपण स्टार्ट करूया. सो चॅनलचं नाव मी सांगते उद्या, उद्याच्या ब्लॉगमध्ये आपण सांगूया चॅनलचं नाव काय असा. मी डिसाईड काय करूक नाही अजून, पण आजपर्यंत करीन आणि उद्या कळवते. मग तुमका रेग्युलर तिकडे कोकण दर्शन मंदिरं वगैरे बऱ्याच जणांका बघूचे असतात, तर आपण बघूक मिळताला. पण या चॅनलवरती आपले फॅमिली ब्लॉग्सच असतले. आम्ही आमच्या कुटुंबाशी काय निगडीत घडता पहिल्यापासून त्याच चालू आहे याच्यावरती. आणि जुने ब्लॉग बघितला तर एकदम तर पहिले खंय होतो आणि त्याच्यापेक्षा आता हळूहळू करत थोडी थोडी प्रोग्रेस होत खंयपर्यंत येईल होतं, तर आपण आमका आठवण बरा वाटता. आणि आता शंभर के लवकरच होतले ते झाले काय तर अजून भारी वाटताला की सुरुवात केलेलो तेव्हा किती ठरवलेलो वर्षात होतले आणि केवढे झाले.
आला.
तर बघूया लवकरच. आता आपण चायची वाट बघतो, तर चाय इली काय चाय पिऊया मस्त.
हम्म.
याचा चालू झालेला आहे बघा.
काय झालं? खाऊक तर घातलंय. सोडू सोडू.
खाऊ घातलं तरी किती आहे.
ये चल, ये ये
बाहेर जाऊचा, बाहेर जाऊचा.
ये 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 आई ये हे बघ. चल ये.
चाय इली, चाय इली. चले बाबू, तुमका काय गरम जाता? फोन आता रे पप्पांचो, माड्याचो फोन.
हॅलो
पायाक काय लागला? लंगड झाली काय?
हॅलो हा
चला.
मी नेमको वाटेत थोडे देवळाक तुका सोडय का ते काकीक सोडूक गेल्लय, का सोडल्यान येवक आणि खारीवालो वाटेत गावलो, नाही तर जाणार असतो.
हम्म. हा.
मागच्या टायमाक मंडई चुकलो आमका तो. ती वाडी मंडई सध्या रवतो ती वेगळी असं, म्हणजे आमचा पहिला जुना घर खूप खाली होता,
म्हणजे ह्या असता तो ठाय देवळात ठाय करतात ना ते.
ठाय असता.
मग आम ते आता आमचे चारच विराडा आहोत, त्याच्यामुळे चौघांचे वाटणे होतात. जे जास्त विराडा असतात त्यांचं थोडं थोडं येतं, आमका बरं इतकं भात येतं.
देवाचो आपणाक प्रसाद येतलो आता घराकडे, बाबू जाऊन घेऊन येतलो चाय पिऊन झाल्यानंतर.
हम्म, उपास.
हे बटर माझ्या मते ना दुसऱ्या टायमाक वेगळे घेऊ होय, कित्याक सांग हे जरा मोठे पेल्याच जाणत नाही.
होय. हम्म. केल्याच जाणत नाही. <laughs>
हे तुका तुझ्याकडे कामगार बिमगार असतील ना घराकडे, तर त्यांका मस्त चाय बरोबर देऊ भारी जातला ना.
पण वाटी एक चाय देऊ बाई.
पण तरी सुद्धा घेते का खाल्यासारखं वाटतलो.
मस्त पाव अर्धच होय माका.
खारी मस्त असता, फ्रेश असता. हे बटर बरे असतं, जिरा बटर,
हम्म.
हम्म. बटर भारी आहे.
जिराचच होत ना.
जिरा बटर नाही पण बटर बरं.
पहिले ना लक्ष्मी बेकरीत मिळत एकदम साधे बटर, कसले बटर मिळत भारीच.
आपण मस्त चाय पिऊया यावा.
लग्नाक जाऊ का विचारते पप्पा. मुंबई मुंबई निलूचा
खडे लगीना? कोणचा लगीन? खयच्या निलूचा?
मावशेच्या.
झाला ठरला?
हो, जानेवारीची सतरा तारीख.
जाताय कोण कोण?
मावशी आणि
विचार आधी पाठवतात काय?
पप्पा ताच विचारतोय जाऊ काय.
आमचा ना.
पैसे पैसे द्यावा.
पाच हजार तरी होय. साडी होई माका दोन एक हजाराची साडी होई.
गाडी पाठवून देऊक सांग ना.
तसा त्यांचा पाच परतावून हडेच असताला गावाक.
का करूया जोरात.
मग मला भात परताना गेलोस का झाला?
हा.
जेवणच करूक जा काय हो?
हा.
पण लग्नाक जावं मग मावशी.
बघ आपला तुझ्या याने बघ ठरव. जाता का नाही तुमका कळात मंडळी मगेर.
हडेसून प्रसाद लागलो तर
पप्पा काय तुम्ही आता
दुसरीकडे असं जास्त रावाक जमणार नाही. सकाळी जाऊन संध्याकाळी येऊचं असलं तर मी दुनियाभर खंय येऊ जाईन, पण रात्र काढूक दुसरीकडे भीती वाटतं.
मस्तच लागतात बटर म्हणजे. चाय तर झाली आणि मंदिरातलो प्रसाद जो की बाबू आपला आणूक गेलेलो तो इल्लेलो असा.
तिखटवाडी म्हणतात.
तिखट वाडी म्हणतात एका. आणि प्रसाद कसो असता तुमका दाखवते.
हे बघ,
हे बघा, अशा प्रकारे हो देवाचा प्रसाद असता.
वडो, भाजी, डाळ भात.
वडो, भाजी, डाळ भात.
म्हणजे आमच्या अख्ख्या वाडीचा पान असताना वाटतं.
हा
त्याचे परत भाग होतात. काय मग आमच्या वरच्या घरात येतात, वरच्या घरात दिल्यानंतर परत त्याचे आमचे चार भाग होतात. असा ठाय म्हणतात एका. त्यामुळे वाटणे होतात ते. आता मग सगळ्यांका वाटून खायचं.
येस.
आता ठेवून देऊया मग सगळी संध्याकाळी एकत्र येईल काय खाऊया.
हम्म अशा प्रकारे असता. बरेच कमेंट होते महाप्रसाद नसता काय वगैरे, तर महाप्रसाद असता सगळा.
हम्म तिखट तिखटवाडी ही मानाची असता.
हम्म
आणि आता प्रत्येक आता देवपानं चालू झाले काय भानस असला काय त्याची पण येतली.
सगळ्याची वाडी येतली.
हम्म सगळ्या जेवण असतं त्यावेळेला वाडी येतात.
भारी कोकणात असा सुख असा एकदम मस्त.
हम्म
मुळात प्रत्येक वर्षात जे घडणारे कार्यक्रम असतात त्या कार्यक्रमांक हजर राहावक मिळता.
हा, गावात राव गावात राहण्याचा हा असतो.
आणि मुंबईत राहतात म्हणजे असा नाही की त्यांका येऊचा नाही, कामामुळे लोकांका येऊक मिळणार नाही, ता पण असा. पण आता मोबाईलमुळे एक चांगला झालेला असा बर.
हा, पर्याय नसता माणसाकडे, पर्याय नसता. शेवटी नोकरी आहे, दोन्ही सांभाळूचा लागता.
पण आता सगळा अनुभव मिळता, जरी मुंबईत असले तरी व्हिडिओ कॉलवर बघतात फोन.
आणि आता कसं झाला, ट्रेनमुळे सोप्या झालेला. लोक काय करतात, गावात काय कार्यक्रम असले का एका दिवसाची सुट्टी काढून सकाळी येऊन देवाचं काम करून परत रात्री पण बसतात. असे बऱ्यापैकी लोक जे कार्यक्रमांक आता एका दिवसासाठी येतात. नाही अगोदर कसा होय, त्यांका येणं शक्य नव्हता. ते ट्रेनमुळे ह्या सगळा सोप्या झालेला.
मस्त. आपण आता प्रसाद ठेवूया.
ह्या असं ठेवूया आता, मग संध्याकाळी खाऊया.
हम्म येस, संध्याकाळी एन्जॉय करतो मस्त.
सगळे इले काय. चला
चला बाय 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 बाय.
खोबरा दे माझा.